नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, आज एक नवीन भरतीबद्दलची माहिती, अधिकारी या पदांसाठी एक चांगली भरतीची जाहिरात मित्रांनो नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. यासाठी पात्रता मित्रांनो दाखवल्याप्रमाणे तुम्हाला कोणतीही पदवी असेल, तुमच्याकडे कोणतेही ग्रॅज्युएशन असेल तरी तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. नक्कीच एक मित्रांनो नंबर ऑफ वॅकन्सी जे आहेत त्या आता त्यांनी सांगितलेले नाहीत, मात्र भरपूर पदे असणार आहेत. त्याचबरोबर एक चांगली संधी असणार आहे तुम्हाला एक चांगला व स्टेबल जॉब मिळवण्याची. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला, जॉबचे सर्व नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तर मित्रांनो आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या पदासाठी ही भरती होत आहे, काय एज्युकेशन क्वालिफिकेशन पाहिजे, एज लिमिट काय आहे, त्याचबरोबर कशा प्रकारे तुम्हाला यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही Mahabharti दोन हजार एकोणीससाठी तयारी करत असाल तर त्याच्या सराव अर्थात पूर्व प्रश्नपत्रिका ज्या ओल्ड क्वेश्चन पेपर्स असतील ते सर्व उपलब्ध झालेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. तर बघा मित्रांनो, ही जी भरती होत आहे ती recruitment in training officer cadre दोन हजार एकोणीसच्या टायटल अंडर होत आहे. बघा याच्यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघा, ट्रेनिंग ऑफिसर चांगलं पद आहे मित्रांनो, ऑफिसर या पदासाठी भरती होत आहे सांगितल्याप्रमाणे. जे शैक्षणिक क्वालिफिकेशन आहे बघा, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय पाहिजे, एज्युकेशन क्वालिफिकेशन ॲज ऑन एकतीस तीन दोन हजार एकोणीस रोजी कन्सिडर केलेलं आहे त्यावेळी तुमचं पूर्ण पाहिजे. Graduate in any stream from a recognise university, कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असेल तरी तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. एक महत्त्वाचं आहे बघा मित्रांनो, त्यामुळे सर्वजण यासाठी मित्रांनो नक्कीच अप्लाय करू शकतात. त्यानंतर बघा पुढची गोष्ट मित्रांनो, टेस्ट डिटेल्स अँड स्कोर कशा प्रकारचा एक्झाम पॅटर्न असणार आहे बघा, हे पहिला सांगत आहे मी तुम्हाला, कारण जो एक्झाम पॅटर्न आहे तो सरळ सेवा भरतीप्रमाणेच आहे. सिंपल एक्झाम आहे मित्रांनो, तुम्ही नक्की यासाठी अप्लाय करून प्रयत्न करू शकता. ज्यामध्ये नेम ऑफ the taste बघा, चार वेगवेगळ्या टेस्ट तुमच्या होणार आहेत एकाच वेळी, ज्यामध्ये रिझनिंग असणार आहे, इंग्लिश लँग्वेज असणार आहे, जनरल अवेअरनेस आणि क्वांटिटी ॲप्टिट्यूड असे चार वेगवेगळे विषय असणार आहेत. नंबर ऑफ क्वेश्चन बघा, प्रत्येक विषयाला नंबर ऑफ पन्नास क्वेश्चन आहेत, ज्यामध्ये मॅक्झिमम मार्क पन्नास असणार आहेत, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला एक मार्कासाठी ह्याच्यामध्ये उत्तर द्यावं लागणार आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी जर तुम्ही क्वेश्चन बघितलं तर दोनशे क्वेश्चन असणार आहेत मित्रांनो एक्झाममध्ये. त्यानंतर दोनशे मार्कांसाठी एक्झाम होत आहे. कॉम्पोजिट टाइम तुम्हाला एक तासाचा एक सॉरी एकशे वीस मिनिटांचा मिळणार आहे, म्हणजे जवळपास दोन तास तुम्हाला यासाठी मिळणार आहेत दोनशे क्वेश्चन सोडवण्यासाठी. ते टेस्ट इंग्लिशमध्ये फक्त अवेलेबल असणार आहे मित्रांनो, आणि जे रॉंग आन्सरला तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग सुद्धा असणार आहे त्यांनी सांगितलेलं आहे. One fourth mark will be deducted म्हणून त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मात्र तुम्ही जर विषय बघितला तर तुम्ही नक्कीच मित्रांनो ज्यासाठी तयारी करत असाल त्याच प्रकारचे विषय आहे, कारण इंग्लिश लँग्वेज जनरल अवेअरनेस तुम्हाला जमून जाईल, रिझनिंग अँड क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडवर थोडं तुम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे. हे चार विषय आहेत मित्रांनो, नक्कीच एक एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला नक्कीच जॉब मिळवण्याची चांगली संधी मिळू शकते, कारण यानंतर फक्त इंटरव्ह्यू जो होणार आहे तो नॉमिनल असणार आहे, त्यासाठी तुम्हाला फक्त अपियर राहायचं आहे, त्याचे स्कोर तुम्हाला यामध्ये काउंट केला जाणार नाही आहे. त्यामुळे सरळ सेवा पद्धतीने मित्रांनो ही भरती होत आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, ही जी भरती जी होत आहे त्याच्यासाठी एज लिमिट काय आहे? Above twenty years and below twenty seven years या एज लिमिटमध्ये पाहिजे तुम्ही. त्याचबरोबर कॅन्डिडेट जो एक चार दोन एकोणीसशे ब्याण्णव नंतर, त्याचबरोबर एकतीस एक तीन दोन हजार एकोणीस नंतर जन्माला आलेला आहे त्यांना इन्क्लुजन ऑफ बोथ डेट्स यासाठी क्वालिफाय करण्यात आलेला आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार आहे मित्रांनो. इम्पॉर्टंट डेट्स बघा, ऑनलाईन एक्झाम जे असणार आहे त्याची टेंटेटिव्ह डेट्स दिलेली आहे सत्तावीस चार दोन हजार एकोणीसमध्ये असणार आहे. जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन चालू होणार आहे ते पंचवीस तीन दोन हजार एकोणीसपासून पंचवीस मार्चपासून जे क्लोजिंग असणार आहे ते पाच चार दोन हजार एकोणीसपर्यंत तुम्हाला यासाठी अप्लाय करायचं आहे. ऑनलाईन फी बघा, पंचवीस तीनपासून अप्लाय तुम्ही ऑनलाईन फी मध्ये भरू शकता जे असणार आहे ते. त्यानंतर ॲप्लिकेशन फी बघा, तीच तुम्हाला शेवट डेट जे ऑनलाईन फी भरण्याची आहे ती पाच चार दोन हजार एकोणीस पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करून ऑनलाईन फी भरू शकता. कॉल लेटर कधी डाउनलोड होणार बघा, टेंटेटिव्ह डेट्स त्याने ऑलरेडी दिलेले आहेत मित्रांनो. चोवीस चार दोन हजार एकोणीस ते सत्तावीस चार दोन हजार एकोणीस पर्यंत तुम्हाला कॉल लेटर मिळून जाईल. त्याचबरोबर मित्रांनो फी बघा काय असणार आहे, पाचशे एकतीस रुपये फॉर्म फी असणार आहे सर्वांसाठी अप्लाय करण्यासाठी, जी नॉन रिफंडेबल असणार आहे. तुम्हाला बँकेचे चार्जेस मिळून पाचशे एकतीस रुपये फॉर्म फी त्यांच्या वेबसाईटवर भरायचे. ही जी भरती होत आहे मित्रांनो ती T J S B bank एक चांगली सहकारी बँक आहे मित्रांनो, त्यामार्फत ही होत आहे. मल्टीस्टेट को stable multi state schedule bank आहे मित्रांनो. ही जो जॉब असणार आहे तुमचा जो ट्रेनिंग ऑफिसर सांगितल्याप्रमाणे असणार आहे, ज्यासाठी मित्रांनो चांगलं तुम्हाला सॅलरी सुरुवातीला मिळणार आहे ट्रेनिंग ऑफिसर असून सुद्धा. त्याचबरोबर मित्रांनो एक स्टेबल जॉब तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो, कारण बँकेचा जॉब असल्यामुळे तुम्हाला चांगली आणि स्टेबल जॉब मिळवण्याची चांगली संधी आहे. त्याचबरोबर मित्रांनो सहकारी बँक असल्यामुळे तुम्हाला चांगलं जे असणार आहे ते पोस्टिंग वगैरे सुद्धा मिळू शकते. त्याचबरोबर अप्लाय करण्यासाठी तुम्हाला जायचं आहे बघा, इथे वेबसाईट त्यांनी दिलेली आहे T G S B bank dot co dot in करिअरवर जाऊन तुम्हाला नंतर पंचवीस तारखेपासून अप्लाय करायचं आहे. याच्यासाठी एक्झाम सेंटर मित्रांनो महाराष्ट्रात पण भरपूर आहेत, जसे की पुण्यामध्ये आहे, ठाणे, मुंबई आहे. त्याचबरोबर तुम्ही कोल्हापूरमध्ये सुद्धा यासाठी अप्लाय करून बघू शकता. याची संपूर्ण माहिती तुम्हाला टी जी एस बी सहकारी बँकेच्या वेबसाईटवर डिटेल नोटिफिकेशन मिळून जाईल, ती चेक करू शकता. त्यानंतर काय डाऊट असतील नक्कीच तुम्ही कमेंट करून विचारू शकता. मात्र माझं नक्कीच मित्रांनो एक तुम्हाला विनंती आहे की तुम्ही नक्कीच यासाठी अप्लाय करा, कारण नंबर ऑफ वॅकन्सीज जरी तिने आता दिलेल्या नसल्या तर त्या नंबर ऑफ वॅकन्सीज खूप चांगल्या प्रकारे असणार आहेत हे मात्र नक्की. सांगितल्याप्रमाणे मित्रांनो अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा जॉबचे सर्व नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी. धन्यवाद.